सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. न्याययंत्रणे विरोधात सोशल मीडियात आग. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या बंगल्यात अचानक आग लागली. ही आग विझवताना रोख रक्कम असलेली काही पोती जळून खाक झाली आहेत. याबाबतचे चित्रीकरण आणि फोटो पोलीस आयुक्तालय दिल्ली यांच्यामार्फत सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले आहेत. आग विझवण्यास गेलेल्या कर्मचाऱ्यांचे जबाब आहेत. त्यांनीही या ठिकाणी नोटा मिळाल्याचं म्हटलं होतं. आता सुप्रीम कोर्टानं व्हिडिओ प्रसिद्ध करून न्यायाधीश वर्मांच्या घरी मोठी रोकड जळाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. वर्मा यांना या प्रकरणी आश्चर्य व्यक्त केलं असून आपल्याला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचंही म्हटलं आहे. हे पैसे आपले नसल्याचं त्यांनी म्हटलं. परस्पर विरुद्ध बातम्या आहेत, तपास पूर्ण व्हायचा आहे. अशा स्थितीत एखाद्या व्यक्तीची बदनामी होऊ नये अशी सर्वसामान्यांचीही अपेक्षा असते. न्यायालयात मात्र सर्वसामान्य व्यक्तीविरुद्ध आरोपपत्र आल्यानंतर गुन्हेगारापेक्षाही वाईट वागणूक अनेकांच्या नशिबी आल्याचं आपण अनुभवतो. उच्चशिक्षित न्यायाधीश मंडळीही अशा सर्वसामान्यांच्या प्रसंगात अर्जदार किंवा ज्यांच्या विरुद्ध तक्रारी आहेत अशा कच्च्या आरोपींविरुद्ध कशा पद्धतीने वागत असतात याचाही अनुभव अनेकांना आहे. एखादी कार्यपद्धती आपल्याच अंगलट आल्यानंतर मग पळापळीसाठी जागाही राहत नाही असा काहीसा अनुभव आता दिल्ली उच्च न्यायालयामध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ न्यायाधीशांना असेल. असो, आताचा वर्मा यांच्यावर घालणं सोशल मीडियामध्ये सुरू झालं आहे. प्रसारमाध्यम काही बंधनं पाळत असतीलही, पण सर्वसामान्य जनता न्यायालयीन भ्रष्टाचारही आता खपवून घेणार नाही या मूडमध्ये आहे. न्यायालयावर भ्रष्टाचाराचे आरोप, त्यांनी दिलेल्या निकालांविषयीच्या प्रतिक्रिया, त्यात वापरले जाणारे कडवट शब्द याचं अध्ययन करा. मुळात आपल्याकडून अशा पद्धतीच्या चुका होणार नाहीत, गुन्हे होणार नाहीत याची जबाबदारी न्याययंत्रणेत काम करणाऱ्यांनी घेतली पाहिजे. लपवालपी नसलेल्या अधिकारांचा वापर करून इतरावर बंधन लादणं यातून होणारी बेअब्रू थोडा काळ न्याययंत्रणेतील या मंडळींना लांब ढकलता येईल, पण पूर्ण माफी मिळेल असं नाही, कारण लोक जागृत होत आहेत. वर्मा यांच्या घरात जळालेले पैसे सापडले आहेत, आपला याच्याशी संबंध नाही असं ते कोणत्या आधारावर सांगू शकतात? न्यायालयात अनेकदा असे आरोपपत्र येतात ज्यांचा गुन्ह्यांशी संबंध नाही, पण कागदोपत्र आणि परिस्थितीजन्य पुरावे पाहून हे न्यायाधीश शिक्षा ठोकतात. आता यात असा वेगवेगळा न्याय कसा करता येईल असा सवाल सोशल मीडियाचा आहे. महिलांच्या बाबतीत एका न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत अलीकडे ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी दिलेली प्रतिक्रिया अशीच लक्षवेधक आहे. न्याययंत्रणा परस्पर विरुद्ध निकाल देत असेल, जिल्हा न्यायालयाचे निकाल चुकले असतील तर त्याचे खुलासे विचार करणार कोण? अनेक लोकांना वर्षानुवर्ष न्याय मिळत नाही याचा जाब कोणी विचारायचा? काही न्यायाधीश भाषण करतात पण प्रत्यक्ष कृती होत नाही. त्यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षांचीही पूर्तता होत नाही असा अनुभव सार्वत्रिक होत चालला आहे.
जो न्याय मागितला त्यापेक्षा काही वेगळी विधानं करण्याची पद्धत आता न्याययंत्रणेत रूढ होऊ लागली आहे. यामुळे न्यायालयावरही अविश्वासाचं वातावरण वाढत आहे. न्यायालयाच्या निकालांबाबत जर प्रतिक्रिया येत असतील तर त्या मांडणं हे प्रसारमाध्यमांचं काम आहे. नाशिकच्या एका मंत्र्यांच्या भ्रष्टाचार प्रकरणी निकाल देताना न्यायालयाने दिलेली टिप्पणी अनावश्यक नाही का? निवडणुकाचा सरकार यंत्रणेवर खर्च येईल म्हणून भ्रष्ट वागलेल्या व्यक्तीला तुम्ही सत्तेवर ठेवणार का? पूर्वी बेकायदा बांधकामामध्ये राष्ट्रीय मालमत्तेचे नुकसान होते. या इमारती पाडण्याऐवजी ताब्यात घ्या अशी जनतेतून मागणी होती. त्यावेळी न्यायालय म्हणालं, काळ सुकावू नये यासाठी इमारती पाडल्या पाहिजेत. त्यावेळी राष्ट्रीय पैशाचं नुकसान झालं नाही का? हे परस्पर विरुद्ध निकाल नाहीत का? स्वतःवर आलं की सोयीचे निकाल, आदेश हे असू नये. अविनाश कुलकर्णी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.